नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेसाठी रांगाच रांगा बहिणीच्या लागलेल्या आहेत. पोस्ट ऑफिस, बैंक आणि इतर C C C S C केंद्रामध्ये पैसे उचलण्यासाठी व ई के वाय सी करण्यासाठी आणि पैसे पाहण्यासाठी या रांगा पाहून खरोखर मार्केट अतिशय भरगच्च झाले होते. तेच समोर प्रमाणे.
एक कोटी सात लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण तीन हजार इतका जो लाभ आहे तो जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा वितरित करण्यात आला. आणि आज एकतीस ऑगस्ट रोजी एक ऑगस्टपासून चोवीस ऑगस्टपर्यंत ज्या माझ्या माता भगिनींनी या योजनेअंतर्गत अर्ज केले त्या पात्र अर्जांचे जवळपास बावन्न लाख भगिनींना आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण तीन हजार इतकी जो त्यांचा सन्मान निधी आहे हा वितरित करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं एक कोटी सात लक्ष साठ लक्षपेक्षा अधिक लाभ देणारी ही पहिली योजना देशातली ठरलेली आहे.
काय होय, काय गडबड आहे इथं? गर्दी कस काय बा, कस काय?
पैसे उचलासाठी.
काचे काचे पैसे काचे माय पैसे काचे लाडक्या बहिणीचे आले की पैसे? आ, भेटायले की पैसे? हा सरका सरका जरा दादा दादा कुठं कस काय कस काय गडबड होय?
कुठे बी येता का हो?
ग- हा बातमी कसा कस काय हो?
बातमी द्यावा लागते ना.
आले की पैसे
पैसे देणार झाले आम्हाला.
थांबा दादा.
देणार गेले? कोण देणार गेले पैसे?
हॅलो,
सरका बाई कस काय लाईन लाईन मध्ये कस काय आज?
आमच्याकडे हा
पैशासाठी लाईन मध्ये किती वेळापासून आज बसून?
हॅलो, इस्लामपूर में दोन घंटे झाले.
किती वेळापासून आहे बाई? आतापर्यंत आली की नाही हप्ते? हा आतापर्यंत भेटले नाही पैसे? पहिलाच हप्ता होय का? बरं बरं बरं. माय गर्दी आहे, समोर किती आहे गर्दी? खूप आहे गर्दी आहे. आता किती वेळापासून बसून आहात तुम्ही? असं या समोर या, या ना समोर असं या. हा पैसे आले ते पता लागला की चक्कर आले? बरं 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 बरं. हा सर, जे की अं, जे मु- अं, मुख्यमंत्री लाडली बहीण अं, योजना जी आहे त्या अंतर्गत लोकांचे पैसे पडत आहेत, तर त्या अंतर्गत तुम्हाला म्हणजे अडचण काय येत आहे?
हां.
त्याला पैसे मिळत आहेत की नाही, किंवा ज्याचं के वाय सी के वाय सी नाही झाली समजा, अशा लोकांचं कसं काय म्हणजे?
हं, हं. हं, हं. हे आ, लाडकी बहीण योजनेचे मुख्यमंत्री तर्फे आमच्या पोस्ट ऑफिसमध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये पैसे पडलेले आहेत. तर अ, त्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी गर्दी येत आहे. त्याच्यात सोबत पी एम किसानचे सुद्धा पैसे पडलेले आहेत. तर आता याच्यामध्ये आमच्या परीनं होता होईल तेवढा आम्ही प्रयत्न करायला लागलो आणि सोबत निराधारचे लोक सुद्धा यायला लागले. आमच्या इथं कसं आहे, जागेची व्यवस्था नसल्यामुळं आम्हाला दरवाजामधूनच पब्लिकला पैसे द्यावे लागाले. काही लोकांच्या के वाय सी झालेल्या नसतात, काही देवाचे बी बी टी झालेली नसते. आता हे ज्यांचे बी बी टी वगैरे झालेले नसते किंवा के वाय सी झालेले नसतात, त्यांचे पैसे पडलेले नसतात. तर आमचे कर्मचारी जे आहेत ते सगळ्याची ते के वाय सी वगैरे करून द्यावा द्यायला लागलेत. यापूर्वी कसं ई के वाय सीतर्फे बाहेरून पैसे मिळत होते, पण आता ई के वाय सी नसल्यामुळं पैसे बाहेरून मिळत नाही आहेत. त्या लोकांची सुद्धा त्याच्यासाठी अडचण चालली आणि होता होईल तेवढं आमच्या कर्मचाऱ्यांना आम्ही ग्रामीणमध्ये सुद्धा पैसे वाटप करण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या ग्रामीणचे लोकंसुद्धा आपापल्या पोस्टामध्ये जाऊन त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे पैसे वाटप करत आहेत. कारण आणि पैशाची लिमिट कशी आहे, प्रत्येक ब्रँच पोस्ट मास्टरला किंवा आमच्या I P पीच्या एजंटासाठी जे आहे ते लिमिट ही मर्यादित आहे. त्याच्यामुळं आम्हाला क्षमतेपेक्षा जास्त पैसे देता येत नाहीत. तर आमच्या पोस्ट ऑफिसतर्फे होता होईल तेवढा आम्ही प्रयत्न करायला लागलो. आमचे अधिकारीसुद्धा आम्हाला कॅश आणून देतात आणि जशी जशी आम्हाला आवश्यकता पडली त्याप्रमाणे आम्ही आमच्या सुप्रिटेंडेंट ऑफिसला कळवत आहोत. थोडीफार आमच्या पब्लिकला याबाबत दि दिरंगाई होईल किंवा थोडाफार त्रास होईल, त्यांनी थोडं सहकार्य करावं आणि होता होईल तेवढं सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळं आपल्याला पेमेंट करण्याचा उपयोग होईल आणि सगळ्यांना पैसे भेटतील याची आम्ही काळजी घ्यायला लागलो.
झालं का रेकॉर्डमा झालं का काम? रेकॉर्डमा झालं का काम? चालू आहे का? चालू आहे काम? बरं बरं. घेतले का पैसे? बरोबर. काय अडचण नाही आली ना?
त्यांना हो, त्यांचं आहे. बॅलन्स चेक करत.
ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून चोवीस ऑगस्टपर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा महिलेचे पैसे एकोणतीस ऑगस्ट रोजी बँक खात्यात टाकण्यात आले आणि ज्या उर्वरित आहेत अर्ज, पेंडिंग अर्ज असेल तर यांचेही पैसे मिळणारच, असेही तटकरे मॅडम बालविकास मंत्री यांनी आपल्या भाषणामध्ये आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. आणि देशातली ही सर्वात मोठी योजना जी की महिलासाठी राबवण्यात आलेली आहे ते महाराष्ट्रामध्ये, असेही त्यांनी आपले स्पष्टीकरण सांगितले आहे. मग जे जे की सप्टेंबर महिन्यामध्ये जे भरणार आहेत अर्ज ते लोक भरू शकतात आणि सप्टेंबर महिन्याचेही सन्मान निधी हा त्या महिलांना देण्यात येईल. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.